कल्याण रोडवर प्राध्यापकाच्या घरातून लाखोची चोरी. अहिल्यानगर कल्याण रोड येथील प्राध्यापकाच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने लाखोचा ऐवज चोरून नेला. ही घटना कल्याण रोडवरील शिवाजीनगर येथे सहा जुलै रोजी सायंकाळी उघडकीस आली आहे. याबाबत प्राध्यापक अविनाश मच्छिंद्र हंडाळ, वय वर्ष छत्तीस, राहणार शिवाजीनगर, कल्याण रोड, मूळ राहणार भातकुडगाव, तालुका शेवगाव यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे छत्रपती अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राध्यापक असून त्यांची पत्नी स्वाती हंडाळ या देखील प्रेमराज सारडा महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. फिर्यादी यांच्या पत्नी माहेरी भातकुडगाव येथे गेलेली होती. चार जुलै रोजी फिर्यादी यांचा मुलगा आजारी असल्याने फिर्यादी हे त्यांच्या मूळगावी भातकुडगाव येथे गेले होते. तेव्हा त्यांनी घर व्यवस्थित लॉक केलेले होते. मात्र सहा जुलै रोजी सायंकाळी शेजाऱ्यांचा फोन आला व त्यांनी तुमच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचे सांगितले. ही माहिती मिळाल्यावर ते तत्काळ नगरला परत आले. घरात आल्यानंतर पाहणी केली असता मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटातील कपडे, साहित्य अस्तव्यस्त केले होते. घरातील कपाटातील एक लाख साठ हजारांची रोख रक्कम आणि दोन तोळे सोन्याचे दागिने असा ऐवज घरातून चोरीस गेला असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध बी एन एस कलम तीनशे एकतीस ए चार, तीनशे पाच अ प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दळवी हे करत आहेत.